मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आता डिव्हिजनला सुरुवात होणार आहे.
Three, two, one, start.
तरी पळा.
भांडीत मारूची आज.
मतदान दिनांक
दोन्ही एकत्र
सांगितलं असतं तर.
तेच म्हणतोय.
जय यादव, शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा malvan देऊळवाडा. आणि आजचा जो मतदार जनजागृतीचा कार्यक्रम आहे त्या संदर्भात मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम नमो जन्मभूमी जिथे वाढले मी, नमो मायभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. अखिल जगतामध्ये जिची महान संस्कृती आहे अशी आमची भारतभूमी, जिची संस्कृती अखिल जगतामध्ये महान आहे. आणि या भारतभूमीमध्ये आज आपल्याला जे मतदान करायचं आहे त्या भारतभूच्या रक्षणासाठी ही एक जबाबदारी आहे. प्रत्येक जण इथे सुज्ञ आहेत, सुज्ञ मतदार आहेत. आणि मला इथे सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने आपलं भारतीय संविधान हा लोकशाहीचा कणा आहे, लोकशाहीचा आधार आहे आणि अखिल जगतामध्ये महत्त्वपूर्ण आणि मोठी लोकशाही म्हणून आपल्या भारताकडे पाहिलं जातं. आणि या लोकशाहीला बळकटी आणण्यासाठी आपल्याला प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
माझं नाव Hitesh Sawant, I T I कॉलेजमधून शिकतो आहे मी. तर यंदाच माझं पहिलं वोटिंग आहे, त्याच्यामुळे मला खूप उत्सुकता आहे आणि तुम्ही पण उत्सुक त्याच उत्सुकतेने तुम्ही पण मतदान करा, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रीना मराळ, एस के पी कॉलेजमध्ये शिकते सध्या. पहिलं वोटिंग, माझं पण पहिलं वोटिंग आहे. मी खूप एक्सायटेड आहे या वोटिंगसाठी. तुम्ही पण सगळ्यांनी या हक्क हक्क आहे आपला मतदानाचा, तो सगळ्यांनी हक्क कर्तव्य आहे, कर्तव्य पार पाडा, हीच विनंती आहे बस.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी kudal विधानसभा मतदारसंघ आणि एरवी वर्षभरही आम्ही मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करतो. म्हणजे आम्हाला ह्या दोन्ही भूमिका पार पाडाव्या लागतात. यासाठी सांगते की मतदार नोंदणीसाठीही आम्ही वर्षभर तुमच्या घरापर्यंत येत असतो. आमचे बी एल ओ मार्फत आमचे ग्राम स्तरावरील जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक आहेत, आशा सेविका आहेत, पोलीस पाटील आहेत, हे आपल्याकडं नोंद मतदार नोंदणीसाठी किंवा वगळणीसाठी किंवा जे काही स्थलांतरित मतदार आहेत त्यांची नोंद घेण्यासाठी आम्ही सदैव आपल्या दारी आहोत. त्यामुळं वर्षभर वर्षानुवर्षे हाच कार्यक्रम आम्ही राबवतोय आणि त्यासाठी दोन दिवसात आम्ही काही तुम्हाला सांगणं किंवा हा उत्सव आहे, हा मनवला पाहिजे, हा साजरा केला पाहिजे हे सांगणं चुकीचं आहे. हे प्रत्येकाला माहिती आहे की मतदान करणं किंवा त्यातून आपल्या लोकशाहीला बळकट करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. नव्हे तो अधिकार आहे, घटनेने दिलेला तो तुम्हाला हक्क आहे, पण तो आपण बजावताना कितपत जबाबदारीने तो बजावतो हे आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. यासाठी कुठलेही कार्यक्रम किंवा असे काही रोड शोज, रॅलीज ह्याची आवश्यकता आहे का? कारण आपली जबाबदारी जी आहे ती आपण पार पाडलीच पाहिजे. लहानपणापासून अगदी म्हातारपणापर्यंत आपण ज्या ज्या जबाबदाऱ्या कुटुंबाची सॉरी कुटुंबाप्रती ज्या जबाबदाऱ्या असतात त्या आपण आपोआप पार पाडतो. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही किंवा सांगावं लागत नाही, त्यासाठी कुठलाही शो घ्यावा लागत नाही. तसंच मतदान हेही तितकंच तितकंच स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे हा हक्क किंवा हे कर्तव्य आपण बजावलंच पाहिजे. यासाठी आम्ही मागे भरपूर स्लोगन लिहिलेले आहेत. तुम्ही बघत असाल की वृद्ध असो, जवान असो, प्रत्येकाने मतदान करणं जबाबदारी आहे. अठरापेक्षा जास्त असतील, पंच्याऐंशी पेक्षा जास्त असतील, प्रत्येकाने मतदान करणं त्यांची जबाबदारी आहे. हे आम्ही तुमच्या मनावर बिंबवणं किंवा रुजवणं हे गरजेचं नाही. हे प्रत्येकाच्या मनातून आलं पाहिजे. मतदान ही मनापासून आलेली दान भावना आहे. तर जितकं अन्नदान, रक्तदान जितकं श्रेष्ठ ना तितकंच मतदान श्रेष्ठ आहे. त्यामुळं आम्ही प्रशासन म्हणून जरी आमची जबाबदारी पार पाडत असू, तुम्ही नागरिक म्हणून तुमच्या देशाप्रती, ह्या लोकशाहीप्रती तुमचं जे प्रथम कर्तव्य आहे, तुमचा विकास होण्यासाठी जी आवश्यकता आहे, तुमच्या विकासासाठी जे नेतृत्व तुम्हाला हवं आहे, त्यासाठी मतदान करणं गरजेचं आहेच. याशिवाय कुठलंही महत्त्वाचं काम सात मे रोजी तुम्ही समोर ठेवू नका. येत्या निवडणुकीमध्ये सात मे आपला मतदानाचा दिनांक आहे. जितक्या जास्तीत जास्त संख्येने आपल्याला मतदान करता येईल तितक्या लोकांनी मतदान करावं, हेच आमच्या प्रशासनाकडून तुम्हाला आवाहन आहे. आणि एक माणूस म्हणून किंवा मतदार म्हणून सुद्धा आम्ही तेच आवाहन तुम्हाला वारंवार करतोय की चला सर्वजण मतदान करा आणि आपला हक्क, आपलं कर्तव्य पार पाडा. धन्यवाद.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू. मुक्त, निपक्षपाती, शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. भारत माता की, भारत माता की.